तर ही जी आहे आमची आमराई आहे पूर्ण, तुम्हाला मागं दिसत असेल, ही पूर्ण आमराई आमच्या ह्या आजोबांनी अ, लागवड केली पूर्ण. आजोबाई, अ, कधी तुम्ही लागवड केली त्या झाडांची?
ही एकोणीसशे शहाण्णवला.
एकोणीसशे शहाण्णवला. आणि काय म्हणजे कसं काय डोक्यात विचार आला की इथं तुम्हाला म्हणजे आमराईचं हे करायचंय?
त्या पूर्वीपासूनच
होता विचार.
नाद होता झाडं लावायचा.
हां हां हां. आणि एकूण तुम्ही म्हणजे किती अ, राव रोपटे लावली होती अ, आमराईत?
ऐंशी झाडं होती.
ऐंशी झाडं होते. आणि हे कुठल्या कुठल्या जातींची, म्हणजे एकच जात आहे का वेगवेगळी जात आहे प- आंबे?
वेगळे वेगळे आहेत सगळे.
कोणकोणती जात आहेत?
काही कलमी आहे, लंगडा आहे, बेनसर आहे,
कलमी, हां. हां.
आणि पुन्हा पडला रसा आहे, सदाबहार आहे.
हां. हां. आणि नीलम.
हां.
अ, ह्या सगळ्यांना म्हणजे अ, कसं कसं म्हणजे किती वट- पाणी कसं देऊन तुम्ही हे का काय काय खत वगैरे वापरलं त्यासाठी?
उन्हाळ्यामध्ये घागरीनं पाणी घातलं याला.
हां.
मग दुसऱ्या वर्षी बैलगाडी बॅरल ठेवायचं, पाईप लावून प्रत्येक झाडाला घालायचं.
हां. हं, हां.
अशा प्रकारे वाढवले.
अ, अच्छा. आणि हां हां हां.
माझ्याकडे पाणी नव्हतं, नंतर मी बोर मारलेले आहेत.
अच्छा. आणि आंब्याचा सीझन काय असतो, म्हणजे कधी लागवड केली जाते आणि कधी ते प्रॉपर येतात असं?
साधारणतः ही जुलै महिन्यामध्ये आंबे लावायला पाहिजे.
जुलै महिन्यामध्ये लावायला पाहिजे. अच्छा. आणि ते ब- याचा सीझन काय असतो त्याचा, कधीपासून सुरू होत होते पाड्याला?
त्याचं वाढविण्यासारखं आहे.
अ, मै
साधारणतः पाचव्या वर्षी फळधारणा होते त्याला.
हं, बर. आणि कुठल्या महिन्यात तुम्ही म- म्हणजे उन्हाळा सुरू झाला की ते हे सुरू होतंय का त्याचा?
आणि हां,
आणि मला एक सांगा, जे नॉर्मल आपण पिकल्यावर आंबे काढतो असं न करता कच्चे आंबे घरी नेऊन ते उसाच्या पाचाटात टाकून पिकवतो, ही प्रोसेस कशासाठी केली जाते, तसं का करतात?
पण तसे पिकणार नाही ते.
हां.
एखादा तरी आंबा झाडावरती पिकला पाहिजे, त्याला पाड म्हणतो आम्ही.
हां. पाड.
हां, पाड पडले की बाकीचे काढून पिकवले ते चालतात, पिकतात ते.
हां. अ, इथ इथून पिकवून न काढता घरी जाऊन पिकवले जातात, असं कशामुळे ते जास्त चांगले पिकतात असं कारण आहे का?
पिकवले एका वेळेस येतात ना सगळे.
अच्छा. बरं बरं. चालेल.
अलीकडे हे बागवान वगैरे याला कार्पेट लावून पिकवण्याचा प्रयत्न करतात, पण त्याची चव बिघडते,
हं, हां. हं.
अशी राहत नाही.
अच्छा अच्छा. आणि जो लोणच्यासाठी जो आपण आंबा वापरतो तो क- त्याच्या किती महिन्या आधी काढून घ्यावा लागतो, जसं कैऱ्या फक्त पाहिजे असेल तर?
कैऱ्या पाहिजे असले तर ते जूनमध्येच काढतात,
अच्छा.
उन्हाळ्यामध्ये लोणचं घालतात.
हां. आणि कुठला आंबा लोणच्यासाठी वापरला जातो ह्याच्यापैकी?
हे सदाबहार पण आहेत दोन झाडं, त्याच्यातला एक म्हणजे त्याची साल जाड असली पाहिजे.
हां. साल जाड असली पाहिजे.
हां, आणि कोय लहान असली पाहिजे.
अच्छा.
अशा प्रकारचा आंबा पाहिजे तो.
अच्छा. आणि आत्ता मी बघितले काही जे आंबे आहेत ते थोडेसे लालसर अं, लालसर आहेत. ते कुठले आंबे होते नेमकं?
ते
केशर आंबा वगैरे असं काही म्हणतात का त्याला?
त्याला
शेंद्री.
सेंद्रिय, हां, सेंद्रिय आंबा आहे तो.
हां.
त्याला म्हणतात, त्याचं नाव
आणि अं, कलमी अं, इथं जास्त कशाचे आहेत? कलमी आहेत का?
कलमीचे एक पाच झाडं आहेत.
पाच झाडं. आणि सगळ्यात जास्त कुठल्या जातीचे आंबे आहेत इथं?
सदाबहार आहे.
आणि ह्याला मग किडे वगैरे पडू नये म्हणून तुम्ही त्यासाठी काय करतात?
फवारणी करावी लागते.
फवारणी.
हां,
कधी कधी म्हणजे किती वर्षातून किती वेळा करावं लागतं त्याला?
पावसाळ्यात एक पाऊस पडल्यानंतर त्याला वाफे बांधावे लागतात आणि मग त्याच्यात खत घालून झाडाला फवारणी करायची, म्हणजे त्याच्यावरती कीड पडणार नाही.
हां. बर. बर.
पुन्हा मग ज्यावेळेस फूल लागेल, फुलाच्या संधानात आहे, त्यावेळेस एकदा फवारणी केली तर फुलावरती बारीक असा काळा द्रव साठायला लागतो, तो पडणार नाही.
हम्म. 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 अच्छा. बर बर. अच्छा, म्हणजे साधारण ह्या प्रोसेसनी हे आंबे पिकून ह्याची केली जाते पुढं.
हो.
अच्छा. ओके. तर अं, आजोबांची सगळ्यात मोठी मुलगी आमची आई अह, आणि आमचे बाबा. तर तुमचा काय एक्सपिरियन्स आहे? काय ही आमराई तुम्हाला सांगून जाते गेल्या कित्येक वर्ष तुम्ही सगळ्यात जास्त ज्येष्ठ असल्यामुळे ही आमराईकडे तुम्ही जास्त बघितलेले, काय वाटतं तुम्हाला?
दरवर्षी आम्ही सुट्टीमध्ये या ठिकाणी आमराईसाठी येतो आणि आमच्या मंडळीला म्हणजे आमच्या सासरीबांची जी मोठी लेक आहे तिला या ठिकाणी म्हणजे नोकरी असल्यामुळं उन्हाळ्याच्या सुट्टीतच तिला वेळ मिळतो आणि त्यामुळं आम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीत आल्यानंतर सगळे आंब्याचे पूर्ण झाडाचे जे आंबे आहेत ते पूर्णपणे काढतो मुद्दाम, कारण त्यांना त्यांचा मुलगा जो आहे आमचा मेहुणा त्याला हे सगळं आवरत नाही.
हां. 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 हम्म.
एकंदर सत्तर ऐंशी झाडं असतात आणि मग सगळे झाडं काढल्यानंतर सगळ्या जावयाला, त्याच्यानंतर त्यांच्या मुलांना म्हणजे त्यांच्या त्या आजोबांच्या पंतूपर्यंत हे झा झाडाचे आंबे सगळ्याला पोचत केले जातात.
हम्म, हम्म. हम्म.
आम्ही जरी नाही आलो तरी आमचा मेहुणा म्हणजे आमच्या मंडळीचा ब भाऊ तो सुद्धा हे आंबे जिथंपर्यंत पोहोचतं करता येतील, लातूर असो किंवा अंबाजोगाई असो, वेगळ्या मार्गानं क आम आमच्यापर्यंत हे आंबे मिळतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळं एक दोन चार दिवस आनंदाचा क्षण, त्यांच्या भेटी सगळ्यांच्या भेटी होतात.
ओके.
पण आम्ही या ठिकाणी मुद्दाम दरवर्षी येत असतो, हा आमचा अनुभव आहे.
हां.
म्हणजे आल्यानंतर शेतामध्ये मस्तपैकी काहीतरी नाश्ता वगैरे घेऊन यायचं, पाणी वगैरे घेऊन यायचं आणि छानपैकी एक दिवस आरामात, म्हणजे दिवस कसा जातो हे लक्षात येत नाही, अशा प्रकारचा आमचा अनुभव आहे.
हम्म.
तुझा काय अनुभव सांग.
बाकी
काही नाही, अं, सुट्टीच्या दिवसामध्ये चार दिवस यायचं. एरवी तर वेळ मिळत नसतो, रजा मिळत नसते. आपल्या घरचे कामं असते, पोरांचे असते, पोरं पुण्याला आणि नातू ते, मग सगळेच आंबे खाण्यासाठी.
हम्म.
माझ्या घरी सुद्धा आंबे आहेत, तरी सुद्धा दादांच्यातले आंबे घेणं हे महत्वाचं असते. आणि ते आंबे कायम आमच्याकडचे आता गारवा गारवा पडल्यामुळं, गारा पडल्यामुळं आप- जवळजवळ सगळेच पंचवीस झाडाचे आंबे पडून गेले.
हम्म हम्म
पण दादांचं नशीब असं आहे की त्यांच्या झाडाचं एकही आंबा पडलेला नाही आणि ते आंबे आम्हाला एवढे छान मिळाले आणि का आज पण आम्ही येऊन इथं काढले, खूप आनंद वाटला.
हम्म हम्म हम्म
सगळ्या बहिणी, मेहुणे सगळेजण आम्ही एकत्र येतो आणि एक दिवस मस्त एन्जॉय करतो.
हम्म हम्म हम्म
चार दिवसाची आमची अशी ट्रिप असती. शेतात येणं हेच महत्वाचं आहे.
हम्म. तर आमच्या आजोबांचे अ, द्वितीय ज्येष्ठ जावाई आणि आमच्या मावशी. तर अ, सांगा काका मावशी, तुमची काय प्रतिक्रिया आहे का, कसा तुम्ही एन्जॉय करता हा अ, उन्हाळा आजोबांच्या आमराईत?
दरवर्षी आम्ही नरसिंह जयंतीला आलूर येथे आमच्या सासरवाडीला येत असतो आणि आमच्या सासऱ्यांनी खूप कष्टाने असे जे झाडं लावलेले आहेत त्यांचा आंब्याचा स्वाद घे घेत असतो.
हा.
आमच्याकडे भरपूर आंबे आहेत तरी परंतु आणि त्या ह्या आमराईत आले की एक प्रकारचं वेगळं समाधान मिळतं आम्हाला. ते समाधान कितीही पैशा पैसे जरी दिले तर ते मिळत नाही आणि आनंद वाटतो त्यांनाही आणि आम्हालाही.
हम्म हम्म हम्म. हो.
त्यामुळं आम्ही एन्जॉय करायला इथं येत असतो वर्षाला वर्षातून एक वेळेस.
हम्म
नरसिंह जयंती झाली आणि आंबे पाहणं झालं, सगळ्यांच्या भेटीगाठी होणं हे महत्त्वाचं असतं.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळं खूप मनाला समाधान वाटतं म्हणून आम्ही दरवर्षी येऊन चार दिवस एन्जॉय करून राहून जात असतो.
मावशी, काय प्रतिक्रिया?
काही नाही, खूप छान आंब्याची झाडं आहेत.
हा.
वर्षाला एका झाडाला दोन वेळेला फळ येते.
हा हा.
महालक्ष्मीच्या वेळेस अं, आंबे दादाच्या इकडूनच येतात. उन्हाळ्यात तर येतातच.
हम्म हम्म हम्म.
माझ्या तर घरी खूपच आंब्याचे हे आहे, पण अं, नाही, तिथल्या आंब्याला इथली गोडी, इथल्या आंब्याला जितकी गोडी आहे ती तिथं मला वाटत नाही, कारण हे सगळेजण मिळून खाल्लेले आंबे खूपच छान लागतात.
हा हा. हा हा हा. हे आणि विशेष इथं आई वडिलांच्या ओलावा आहे त्या प्रेमाचा.
छान. हा, आणि विशेष म्हणजे व- वडिलाच्या हाताने वा- वाढवलेली झाड आहेत ही सगळे, त्याच्यामुळे आम्हाला खूप खूप आनंद वाटतो इथे.
हा. ओके. तर अ, सगळ्यात अ, आमच्या आजोबांची लहान कन्या म्हणजे आमची सोनी मावशी. तर मावशी सांग, तुझी काय प्रतिक्रिया आमराईविषयी सांग.
आम्ही दरवर्षी नरसिंह जयंतीच्या निमित्तानं सर्वजण एकत्र जमतो.
हम्म.
अ, आ- आंब्याचा सी सीझन असल्यामुळं इथं आमराई आहे दादांकडं.
हा.
मग आंबे घेण्यासाठी सर्वजण शेतात येतात.
हा.
अ, तसं पाहिलं तर मला शेती नाही आहे.
हा हा हा.
मला काही दादाने शेती बघून दिलेली नाही आहे.
<laughs>
शे त्याच्यामुळं त्या पोरांना आमच्या मजा वाटती. त्याच्यामुळं मामाच्या शेताला दरवर्षी जायचं असं पोरांचा अट्टाहास असते.
हा. हम्म.
त्यामुळं पोरं घेऊन मी दरवर्षी चार दिवस का होईना वेळ काढून आमराईसाठी, आंब्यासाठी येत असतो आलूरला.
हा.
हा, सांग चिमू, तुला काय वाटतंय?
अ, ही आमराई खूपच छान आहे. आम्ही उन्हाळ्यात दरवर्षी इथं मजा करायला येतो.
हम्म. हम्म.
सगळे भाऊ भाऊ बहीण, मावशी, काका सगळे जमतो इथे आणि खूप मजा करतो.
हम्म हम्म. हम्म.
इथल्या आंब्यांची चव खूपच स्वादिष्ट आहे.
<laughs>
हम्म, आपण आम्ही इथं पोहायला पण येतो, परत बैलगाडीमध्ये पण खेळतो.
इथं विहीर पण आहे. हा,
विहीर पण आहे. खूप पोहतो, खूप मजा करतो.
बर बर, असंच येत राहणार ना मग?
हो.
हा.
मला आणखीन एक सांगायचंय, मला शेत नसल्यामुळे एक दोन चार पिढ्या तरी ह्यांनी माहेरचा वानोळा म्हणून आंबे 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 द्या बास.
हा, बस एवढीच इच्छा आहे ना?
इच्छा.
चालतंय चालतंय चालतंय. तुला काय वाटतंय रे?
काय नाही, आराम.
आंबे तोडतोस ना?
मग आत्ताच तोडले ते पोते येते.
हा. तर आमच्या आजोबांची आता ही तीस चौथीच पिढी येली. त्यांचे पणतू पण त्यांचे आंबे खातात. एकोणीसशे किती साली केलं तुम्ही?
शहाण्णव.
शहाण्णव. एकोणीसशे शहाण्णवला त्यांनी जी रोपं लावून इथं जी बाग फुलवली, आज बघू शकतात तर एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर आमच्या चार चार पिढ्या खातात. तुम्ही बघू शकता सगळ्या लेकी, त्यांचे सगळे मुलं, नातवंड, ते आता पतवंड, पुणेपासून मुंबईपर्यंत सगळ्या लोकांना त्यांचे आंबे जातात. आणि असंच नाही तर गावातले पासून जे कोणी लोक आहेत त्यांना असेच ते आंबे म्हणजे दिल्यासारखे देतात. येणारा जाणारा प्रत्येकजण आमच्या घरात आंबा खाऊनच जातो. तर ही आहे आमच्या आजोबांची बाग, जी त्यांनी एकोणीसशे शहाण्णवला सुरुवात केली आणि त्याचं फळ आता गेले कित्येक पिढ्या आम्ही खातोय. बाकी काय छान वाटतंय ना? सगळ्यांना धन्यवाद. ही आहे आमची आमराई. Thank you.